सर्वांना जय भीम. माझे नाव सम्यक अनिल डाके. मी तुम्हाला दोन शब्द बोलणार आहे. महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, विश्वाला शांती संदेश देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी त्रिवार वंदन करून माझ्या भाषणाला सुरुवात करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर व त्यांच्या वडिलांचे नाव रामजी, त्यांच्या आईचे नाव भीमाबाई. बाबासाहेब आंबेडकर यांना दोन भाऊसुद्धा होते. एकाचे नाव आनंद व एकाचे नाव बाळासाहेब असे होते. बाबासाहेब आंबेडकर यांना दोन बहिणीसुद्धा होत्या, पण घरची परिस्थिती बेगमची होती, यामुळे त्या दोन बहिणी शिकू नाही शकल्या. पण बाबासाहेब व त्यांचे दोन भाऊ हे शाळेत शिकत होते. बाबासाहेब आंबेडकर यांना 32 डिग्र्या होत्या, पण त्यातली एक डिग्री म्हणजे वकिलाची डिग्री. ही वकिलाची डिग्री बाबासाहेबांनी का प्राप्त केली याच्या पाठीमागचा उद्देश सांगतो. बाबासाहेब आणि रामजी बाबा एका दिवशी एका रस्त्याने जाऊ लागले. एका माणसाने एक भरणी घेतली, रामजीबाच्या अंगावरती फेकली आणि म्हणली, तू चोरी केलीस. रामजीबाबा म्हणले, मी चोरी नाही केली. म्हणजे, नाही, तू चोरी केलीस. मग इतकं बघून मग बाबा पोलीस आले, पोलिसांनी नेलं रामजी बाबाला. तितक्यात आल्या भीमाबाई. भीमाबाई म्हणल्या, भीमराव, इथे काय घडलं? बाबासाहेबांना सांगितलं. ते दोघं पण गेले पोलीस स्टेशनमध्ये. तिथे म्हणले, माझ्या बाबांनी चोरी नाही केली. तरी पण पोलीस हे म्हणले, मला पण माहीत आहे तुझ्या बाबाने चोरी नाही केली, पण तू वकील लाव आणि तुझ्या बाबाला निर्दोष कर. म्हणून बाबासाहेब हे म्हणले, मी लावतो वकील. खूप वकील प्रयत्न केले, पण एक सुद्धा वकील तयार होईना गेलता. मग एक वकील तयार झाला, त्यानं फीस खूप बखळ मागितली. मग भीमाबाईचे दागिने विकून त्यांनी वकीलला फीस दिली. मग बाबासाहेब म्हणले की असे तर वकील हे खूप फीस मागतात, अशाने माझा समाज तर पाठीमागच राहील. कुणी पण येईन माझ्या समाजावर केस टाकून त्यांना मदत करण आणि मग माझा समाज बाहेर कसा निघन, याने ते माझा समाज पुढे जाणारच नाही. म्हणून मी वकील बनणार आणि सर्वांना एक न्याय देणार. त्याच्या पहिले मला वर्गाच्या मधात बसावं लागन. मग एवढे बोलून बाबासाहेबांनी थोडी सोचलं. दुसऱ्या दिवशी डायरेक्ट वर्गाच्या ते चौकटीमध्ये झोपले आणि म्हणले, मला मधात बसू द्या, नाहीतर मग मी इथं झोपन. मग त्यांच्या मुख्याध्यापकनं थोडं सोचलं, मग त्यांना मधात बसू दिलं. मग ते ब्राह्मणचे त्यांचे मुलांचे वडील आले, ते म्हणले, हा नाही शिकू शकत मधात. तर मग ते म्हणले, काय म्हणजे तुम्हाला याचं काय व्हायले? तर म्हणले, हे हा खालच्या जातीचा आहे, यांना आम्ही अशुद्धीत व्हायलोत. मग इतकं बोलून ते म्हणले, मग गुरुजी म्हणले, भीमराव लय हुशार आहे. म्हणले, त्याला मी तीन प्रश्न विचारतो, बघू त्याला येते का नाही. मग बाबासाहेब होते तेव्हा पहिलीला आणि त्या माणसाने बाबासाहेबांना विचारला 18चा पाढा. ते म्हणले, सर म्हणले, तो विद्यार्थी पहिलीला आहे, तुम्ही त्याला 18चा पाढा कसे विचारू शकतात? म्हणले, ते मला काही माहीत नाही. मग बाबासाहेबांनी डायरेक्ट ते पाढा म्हणला. पाढा म्हणल्याच्या नंतर मग बोलत बोलत गुरुजी.